माझ्या प्रिय बाळा, आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्या यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकवत असते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची तुम्ही नव्याने गाठा. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे आवश्यक. तुमच्या स्वप्नांचा पिच्छा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. जीवनातील आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवतात. त्यांना स्वीकारा आणि तुमच्या आत्मबलाची चाचणी घ्या. यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. प्रत्येक दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ उठवा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक एक पाऊल टाका. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि त्याच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करा. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची शक्ती ही आपल्यातच असते. भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. अडचणी ही जीवनाची एक भाग आहे. त्यांचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बनव बलवान बनवते. अडचणींवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि आत्मविकास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. आपल्या अपयशाकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण आहे. माझ्या बाळा, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे. कठीण काळात सुद्धा आशावादी राहा. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती हीच तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजून घ्या. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. आत्मसंतुष्टी ही यशाची सर्वोत्तम किल्ली आहे. आपल्या कामात संतुष्टी मिळवा आणि त्याच्या माध्यमातून यशस्वी व्हा. बाळा, जीवनात कधीही हार मानू नका. प्रत्येक आव्हान हे नवीन शिक्षणाची आणि विकासाची संधी आहे. अपयश आणि अडथळे हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहेत. त्यांना धाडसाने सामोरे जा आणि तुमच्या लक्ष्याकडे पुढे सरका.
स्वतःला इतरांशी तुलना करणे सोडून द्या. आपल्या यशाची आपल्या स्वतःच्या प्रगतीशी तुलना करा. प्रत्येक दिवस हा आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी आहे. आजचा दिवस आपल्या स्वप्नांना साकारण्याचा दिवस आहे. जीवनातील संघर्ष हे आपल्याला अधिक मजबूत आणि संवेदनशील बनवतात. त्यांच्याशी लढा आणि आपल्या स्वप्नांची राखण करा. स्वप्ने ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे. त्यांना जगण्याची संधी द्या आणि तुमच्या जीवनाचे खरे अर्थ शोधा. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा आपल्या धैर्याची आणि आपल्या संकल्पनांची परीक्षा आहे. कधीही नकारात्मकतेला आपल्या मनावर वर्चस्व गाजू देऊ नका. आपल्या सकारात्मक ऊर्जेने त्यांचा सामना करा. आपल्या जीवनाच्या प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधा. सौंदर्य हे आपल्या आत्म्याला उज्ज्वल आणि आनंदी बनवते. स्वतःच्या क्षमतांचा विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. आपल्या स्वप्नांच्या प्रती अडून राहा आणि ते साकार करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. यशाची साथ कधी सोडू नका, कारण यश हे कठोर परिश्रमाच्या मागे लपलेले असते. तुमचे प्रयत्न प्रामाणिक असेल तर भगवंताची साथ कायमच हमखास तुम्हाला मिळत असते. जर तुमचाही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करून शेवटपर्यंत नक्की ऐका. माझ्या बाळा, आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे. ती ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. स्वप्न पहा आणि त्यांचा पाठलाग करा, कारण स्वप्नांशिवाय यश हे अधुरे आहे, अपूर्ण आहे. यशस्वी व्यक्ती ती नाही जी कधीच हरत नाही, तर ती आहे जी प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकते. यश मिळवण्यासाठी केवळ स्वप्न पाहणे पुरेसे नाही, त्यासाठी अविरत मेहनत आणि समर्पण हवे. होय बाळा, अपयशाची भीती तुम्हाला यशस्वी होऊ देणार नाही. त्याचा सामना करा आणि तुमच्या यशाचा मार्ग प्रशस्त करा. यशासाठी कधीही उशीर झालेला नसतो. तुम्ही कधी सुरुवात करता ते महत्त्वाचे. सततच्या प्रयत्नांशिवाय यश अस्तित्वात येत नाही. प्रत्येक दिवसाला तुमच्या लक्ष्याच्या दिशेने एक पाऊल टाका. यशस्वी होण्याचा मार्ग हा नेहमी सरळ नसतो, परंतु त्याच्या अंती असलेला संतोष हा सर्व आव्हानांच्या मूल्याचा असतो. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवून आणि कठीण परिश्रम करून आपण कोणतेही शिखर पार करू शकतो. यश हा प्रवास आहे, निकष नाही. प्रत्येक छोट्या यशाचा आनंद घ्या आणि तुमच्या मोठ्या ध्येयाकडे पुढे चालू ठेवा.
असफलता ही यशाच्या मार्गातील एक पाठशाळा आहे. प्रत्येक अपयशातून शिकून तुमच्या ध्येयांकडे अधिक सहजतेने पुढे चालत राहा. आपल्या स्वप्नांचा पिच्छा करताना स्वतःची तुलना इतरांशी करू नका. स्वतःला वेळोवेळी आव्हाने देत राहा. यशाची खरी किल्ली म्हणजे स्वतःला पुढे ढकलण्याची इच्छाशक्ती. संघर्ष हे यशाच्या प्रवासाचा एक भाग आहे. ते स्वीकारा आणि तुमच्या ध्येयांकडे अडगळीत न राहता पुढे चालू ठेवा. यशाचा मार्ग हा निरंतर शिकण्याचा आणि स्वतःची सीमा ओलांडण्याचा आहे. प्रत्येक दिवसाला एक नवीन शिक्षणाची संधी माना. स्वतःच्या यशासाठी जबाबदार राहा. आपली कृती आणि निर्णयांमध्ये स्वतःला सशक्त करा. प्रत्येक कठीणाई आपल्याला अधिक मजबूत बनवते. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात प्रथम आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा. पॉझिटिव्ह राहा, त्यात तुमच्या यशाची किल्ली आहे. आपल्या आत्मविश्वासाने आणि दृढ निश्चयाने आपण सर्व दुःख, सर्व संकटे आपण पार करू शकतो. आयुष्यात चढ उतार येतात, पण तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. जीवनात कधीही सोपे मार्ग निवडू नका. कठीण मार्गानेच खरे यश प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचण ही एक नवीन शिकवण आहे आणि ते तुम्ही आनंदाने स्वीकारा, कारण आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे. तो सदैव आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आहे. जर तुमचा तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर होय असे टाईप करा. आपल्या प्रियजनांना नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.